दृश्य आपण थेट बघूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी या वंदे भारत एक्सप्रेसमध्ये सर्व कर्मचाऱ्यांशी संवाद साधतायत आणि याच वंदे भारत ट्रेनमधनं ते प्रवास देखील करतायत, जी या चिनाब नदीवरती उभारण्यात आलेल्या जगातल्या सगळ्यात उंच अशा रेल्वे पुलावरनं धावणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी याच रेल्वेला हिरवा झेंडा दाखवतानाची ही दृश्य आणि याच वंदे भारत एक्सप्रेसला पंतप्रधान मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवलेला आहे आणि ही ट्रेन सुटलेली दिसते. आज साधारण सेहेचाळीस हजार कोटींच्या प्रकल्पांचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी करतायत. जगातला सर्वात उंच असा आयफेल टॉवरपेक्षाही उंच असलेला रेल्वे पूल श्रीनगरमध्ये उभारण्यात आलेला आहे आणि रेल्वेची कनेक्टिव्हिटी आतापर्यंत या भागामध्ये नव्हती, त्यामुळे आता देश आणखी विकसित होतोय. ज्या भागामध्ये विमान किंवा रस्ते मार्गाशिवाय पर्याय नव्हता तिथं आता रेल्वेची कनेक्टिव्हिटी सुद्धा उपलब्ध झालेली आहे. जम्मू श्रीनगर या भागामध्ये चिनाब नदीवरती बांधण्यात आलेल्या जगातल्या सर्वात मोठ्या रेल्वे पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आणि स्वतः त्यांनी या ट्रेनमध्ये बसून देखील प्रवास केलेला दिसतोय. उपस्थितांना अभिवादन करतायत पंतप्रधान नरेंद्र मोदी. या रेल्वे स्टेशनवरती सर्व विद्यार्थी आणि या ट्रेनमध्ये सुद्धा असलेले हे विद्यार्थी त्यांच्याशी संवाद साधताना पंतप्रधान नरेंद्र मोदी. तर या विद्यार्थ्यांशी पंतप्रधान नेमकं काय बोलत असावेत, त्यांच्या भावना काय आहेत, त्यांची मतं काय आहेत, त्यांना कसं वाटतंय या संदर्भात कदाचित ते त्यांच्याशी संवाद साधत असावेत, त्यांची विचारपूस करतायत आणि या ट्रेनमध्ये बसल्यानंतर त्यांचा अनुभव सुद्धा ते जाणून घेत असावेत. या ट्रेनसाठी काम करणारे सगळे जे कर्मचारी आहेत त्यांच्याशी सुद्धा मोदींनी संवाद साधलाय. जम्मू ते श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा नुकताच पंतप्रधान मोदींनी दाखवला आणि चिनाब नदीवरचा जगातला सर्वात उंच असा पूल, या पुलाचं देखील लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते आज होत आहे. आज एकूणच जम्मू काश्मीरमध्ये वेगवेगळ्या विकास कामांचं लोकार्पण पंतप्रधानांच्या हस्ते होत आहे. त्यापैकी एक ही जम्मू ते श्रीनगर अशी वंदे भारत एक्सप्रेस.
आप महसूस कर पा रहे होंगे।
या वंदे भारत एक्सप्रेसमधून खास विद्यार्थ्यांना सुद्धा प्रवास करण्याची संधी देण्यात आली आहे आणि ज्यांच्यासोबत पंतप्रधानांनी संवाद साधला. आज सकाळी अकरा वाजल्यापासून या कार्यक्रमांना सुरुवात झाली आहे. वेगवेगळ्या प्रकल्पांचं उद्घाटन पंतप्रधान करतायत. त्यापैकी ही जम्मू ते श्रीनगर असलेली वंदे भारत एक्सप्रेस, ज्याला मोदींनी हिरवा झेंडा दाखवला आणि चिनाब नदीवरचा सगळ्यात उंच, जगातला उंच असा हा पूल ज्याची वैशिष्ट्ये आज सकाळपासून आपण स्क्रीनवरती बघतोय, न्यूज एटीन लोकमतवरती बघतोय. त्यामुळे भारतासाठी असलेला हा सुवर्णक्षणच म्हणावा लागेल, कारण जगातील असलेल्या एक आश्चर्यापैकी म्हणजेच आयफेल टॉवरपेक्षाही काही मीटरनं उंच हा रेल्वेचा पूल आहे.
तो काफ़ी।